इमारत अनाधिकृत आहे म्हणून सुरू केलेलं होत काही पत्रकार बांधवाचे फोन आले आणि मग त्यांना ते देण्यासाठी सर्वच पत्रकार बांधवांना इथं बोलावून वस्तुस्थिती काय आहे या खुलासा करावा म्हणून आज आपण सर्वांना विनंती केलेली आहे के एक या विद्यालयाच्या इमारत बांधकामासाठी मी नगरपालिका प्रशासनाची पूर्वपरवानगी घेऊनच इमारतीची बांधकाम केलेले आहे त्याचे बांधकाम परवान्याच्या प्रती मी तुमच्याकडं दिलेले आहे फक्त विषय हा होता की, की हो संस्थेचा सोर्स उत्पन्नाचा नव्हता म्हणून इमारत बांधकाम करताना बँक संस्थेला लोन देत नव्हती म्हणून मी आणि माझी पत्नी सेवेत होतो आणि आमच्या पगारपत्राकडे तारण घेऊन लोन काढलं आणि मग वैयक्तिक बांधकाम परवाना हा रहिवासी प्रयोजनासाठी दिला जातो म्हणून या इमारतीचा बांधकाम परवाना फक्त रहिवासी प्रयोजनासाठी आहे फक्त ते आता ज्यावेळेस नगरपालिकेनं नोटीस काढली त्यावेळेस आम्ही ते रहिवासी प्रयोजनाचा बांधकाम वापर शैक्षणिक प्रयोजनासाठी करण्याचा प्रस्ताव नियमानुसार नगरपालिकेकडे दाखल केलेला आहे त्याच्यावर कार्यवाही चालू आहे म्हणजे बांधकाम अनाधिकृत नाही तुम्हाला बांधकाम परमिशनच्या प्रती त्याच्या जव्हा दिलेले आहे फक्त विषय हा आहे की गुंड सरांना त्यांचा नातू मुलगा आमच्या शाळेत कोणी नाही किंवा ते विषय फक्त आमचा आहे की ही आमची इमारत आहे ती सातशे नव्याण्णव आणि शेजारी त्यांचे गट नंबर आठशे आहे त्यांनी आमच्या आम्हाला अंधारात अम्णा ठेवून त्या गट नंबर आठशेचा लिऊ टाकला कसली आम्हाला पूर्वसूचना नाही काय नाही आणि त्यांनी ज्या वेळेस दगड रोवले प्लॉटिंगचे त्यावेळेस ते, ते आमच्या हातीत रोवले मग त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझी मोजणी झालेली आहे त्याप्रमाणे मी हे दगड रोवलेली आहे मग दुसरा विषय म्हणलं की आपण या जागेची मोजणी कोर्ट कमिशननं करून हद्दीखोरा निश्चित केलेली आहे त्याचे नकाशे माझ्याकडे म्हटलं सर आपण या नकाशाप्रमाणे करू ते मला मान्य नाही माझी मोजणी झाली त्याप्रमाणे लिव टाकलेलं आहे याच्यात बदल होणार नाही आणि मग मिळावेला लाना ते ऐकलं ला नाही <स्थ> म्हणून मी मेहरबान कोर्टात एक दावा दाखल केला तो दावा कोर्टानं त्यांना विलिपामार्फत समज पाठवलं त्यांनी ती टाळ टाळ केली आरपीडीनं कोर्टानं समज पाठवलं तीही घेतलं नाही आणि मग शेवटी कोर्टानं दैनिक तरुण भारतमध्ये एक त्याने उपस्थित राहावं म्हणून जाहीर प्रसिद्धी कर किंवा आपण या तारखेला असं उपस्थित राहावं आणि मग हे झाल्यानंतर त्या कोर्टात दावा दाखल केल्यानंतर त्या लेआउटवर आम्ही लीज पेनलशी रजिस्टर केलेली आहे म्हणजे त्यांना ते प्लॉट विकता येत नाही आणि मग तो दावा काढून घ्यावा याच्यासाठी ही त्यांचं उपोषणाचं आत्मदहनाचं ब्लॅकमेलिंग चाललं आहे आम्ही त्या दाव्यात दुसरी काय मागणी केलेली नाही किंवा गट नंबर सातशे आणि गट नंबर आठशे याची कोर्ट कमिशन मार्फत सरकारी मोजणी आणून मधली हद्द निश्चित करावी आमच्याकडे जी काय जर आला भाग तर आम्ही ती सोडून देऊ तुमच्याकडे आला तर तुमचा लेआउट तुम्ही पलीकडे घ्या एवढीच मागणी आहे फक्त त्यांना ते करायचं नाही त्यांना माहीत आहे की आपण शाळेच्या जागेत अतिक्रमण करून लेआउट टाकलेला आहे त्याने बरेच त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलं परंतु त्यांची मानसिकता नाही म्हणून ही कोर्ट प्रकरण आहे कोर्ट प्रकरण विड्रॉल करून घेण्यासाठी ही त्यांचा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे या बाबतीमध्ये काही शासकीय मोजणी वगैरे याच्या अगोदर काही झालेली का? आहे ना शासकीय मोजणी झालेली आहे त्या शासकीय मोजणीचे नकाशे माझ्याकडे आहेत की एकोणीसशे शहाण्णव ला जैन मंदिर या आलं या सातशे नव्याण्णवचा पूर्ण गटाचा ही मोजणी झालेला नकाशा इथं जे दिसते की त्यांचे अतिक्रमण आहे त्यावेळे फक्त त्यांनी खालचा पॉइंट अलिपूर रोड करता फक्त इथं बाजूला घेतला मधली वहिवाट तशी ही कोर्ट कमिशन मार्फत मोजणी झालेली आहे म्हणजे ते आपल्याही गटाची त्यावेळेस कोर्ट कमिशन न मोजणी झालेली आहे त्याचाही नकाशी आहे आणि हे जरी दोन्ही मोजण्या जरी मान्य नसल्या तरी आपण संयुक्त मोजण्या आणू कोर्टामार्फत कोर्ट कमिशन नेमून मुझन संयुक्त मोजणी करून आपण खाद्य खुना निश्चित करून घेऊ एवढीच मागणी आहे दुसरी काहीच मागणी नाही नगरपालिकेने आपल्याला का आपण हे फक्त वापराच्या प्रयोजनात बदल होता आपले परवानगी रेसिडेन्शियल आहे आणि आपण त्याचा वापर शैक्षणिक बाबीसाठी करतो म्हणून वापरातला बदल म्हणून त्यांनी अनाधिकृत म्हणून त्यांची नोटीस काढलीच फक्त आपण बार्शी कोर्टातच दिवानी दावा दा आपण दाखल केलेला आहे किंवा आणि मागणीही दुसरी काय नाही त्याच्यात मी तुम्हाला ती परत दिली दाव्याची त्याच्याची लिहिले फक्त वा संयुक्त मोजणी दोन्ही गटाची करून हद्दी निश्चित करून घ्या आपल्या विद्यालयाला खेळाचं मैदान आहे खेळाचं मैदान खालच्या बाजूला आहे आणि आता आपण या रोडच्या पलीकडच्या बाजूला एक एक तुम्ही हसते परिडसरांना कधी त्यांच्या जमिनीची मागणी केली होती नाही मला आता सुद्धा ते म्हणत होते मी म्हणलं आमचे काहीच नाही फक्त तुम्ही आमचे जे हात येईल तेवढीच फक्त हद्द सोडा आम्हाला तुमच्या जागेची थोडीसुद्धा गरज नाही खालच्या बाजूला <laughs> जी मुलं टीमनं खेळणार आहेत त्याच्यासाठी मी कंपाऊंड बोर झाडेही लावून एक एकरचं मैदान इथं बाजूला घेतलं <laughs> हो बुड सर ते ज्या वेळेस माझ्या तक्रारी केल्या त्यावेळेस मी त्यांच्या इथल्या तीन शाळा आहेत जेन्स जेन्सवा हायस्कूल बारशी तिथंच एक शहाजीराव भड प्राथमिक विद्यालय बारशी आणि गाडेगाव रोडला एक शिवाजीराव गुंड प्राथमिक विद्या मंदिर बारशी आहे म्हणून मी त्यांच्या आपल्या याचे त्यांनी मागणी केल्यानंतर मी त्यांच्या बांधकाम परवान्याची मागणी नगरपालिकेकडे केली नगरपालिकेनं त्यांना सांगितलं की आम आम्हाला निखी दिलं किंवा त्यांनी या इमारत बांधकामाला परवानगी घेतलेली नाही त्याच्यामुळं नगरपालिकेनं ना आमच्यावरची कार्यवाही केली त्याप्रमाणे त्यांनाही त्रेपन्नच्या नोटीस दिलेल्या आहेत परंतु त्यांची मुदत संपली नगरपालिकेने त्यांच्यावर काही कार्यवाही केलेली नाही मी मात्र मला जी नोटीस मुदत होती तीस दिवसाची त्याच्या अगोदर मी ह्या प्रयोजनाच्या रिवाईचा प्रस्ताव मुदतीत सादर केला आपल्याला परवाना रहिवासी नाही रहिवासी आपण घेतले रहिवाशी वैयक्तिक त्या शैक्षणिक परवानग्या देत नव्हती म्हणून आपण त्यावेळेस रहिवासी परवाना घेतलेला आहे ती फक्त परवाना वापराचं प्रयोजन बांधल्याचा आपण रिवाईत प्रस्ताव दाखल कारवाई नाही का नाही जाणार आपल्या ती पटत आता बा विद्यार्थी स्लियातील शिक्षण घेतात त्यांची इमारत पाडणं हे नैतिक दृष्ट्या योग्य नाही आणि त्या बालकांच्या शैक्षणिक नुकसान करणंही बरोबर नाही नगरपालिकेने त्यांचं त्यांचं कर्तव्य करावं आपण काय त्यांनी नोटीस दिली त्यांची इमारत पाडावी म्हणून आपण गुंडसरसारखं सारखं उपोषण करू नये हे बुद्धीला वाटत आपण सर या अगोदर दोन शासकीय के मोजण्या केल्या तर त्यांनी त्यांनी पण काही शासकीय के मोजणी केलेली आहे का मोजणीची प्रोसिजर असते की त्यांनी जे लगतचे सहधारक असतात त्यांना नोटीस द्यावी लागते तशी नोटीस ही काही दिलेली नाही सगळं बनवा बनवी तयार केलं त्याच्या विरोधात मी जिल्हा बोन्या त्यांना संबंधित कर्मचाऱ्यावर फौजदारी दाखल करण्याबाबतची परवानगी सुद्धा मागितली आणि आता संयुक्त आपण म्हणताय की संयुक्त आपण मोजणी करूया आमची तुम्हाला मान्य नसेल किंवा तुमची आम्हाला नसेल नसे तरी संयुक्त करू जेणेकरून ती मान्य होईल तर त्यासाठी ते तयार आहेत का ते, ते नोटीसच घेत नाहीत ना फक्त आपल्या याच्यात जे आहे त्या दाव्यामध्ये तुम्हाला प्रत दिली याच्यापेक्षा वेगळी मागणीच नाही किंवा फक्त कोर्टात त्याने हजर व्हावं कोर्ट कमिशन नेमत दोनाचे गटाचे मधले हात निश्चित होऊन जाईल नगरपालिकेबाबत काय बोलणं का की तुमच्या नगरपालिकेमध्ये नोटीस आहे त्या संदर्भात परत तुमचं बोलणं दिलेल्या नाही नाही आपण नोटीस दिलेली आहे त्याने जे परत सर्व प्लॉट जे वेगवेगळे आहेत त्या पद्धतीतले प्लॉट वेगवेगळे होते त्याचं आम्ही करून घ्या म्हणले आपण मग इथं नगरपालिकेकडे करण्यापेक्षा आपण सगळेच येण्याची प्रोसेस चालू केलेली आहे